पैसे परत द्या अन्यथा ट्रॅक्टर द्या या मागणीला घेऊन दोनशेच्या वर शेतकरी कंपनीवर धडकले. आदिवासींना सबसिडीच्या नावावर ट्रॅक्टर देण्यासाठी प्रत्येक आदिवासींकडून एक लाख तीस हजार रुपये आणि ओबीसींतर्फे चार लाख रुपये घेतल्या गेले, परंतु अवधीत ट्रॅक्टर मिळाले नाही आणि टाळाटाळ करीत असल्याचे निदर्शनास येताच भंडारा जिल्ह्यातील दोनशेच्या वर आदिवासी आणि ओबीसी शेतकऱ्यांनी तुमसरजवळील चिचोली स्थित Jai Birsa tribal farmer producer company limited Lendejhari या कंपनीवर शुक्रवार दिनांक एकवीस जूनला धडक देत आम्हाला आमचे भरलेले पैसे परत द्या अन्यथा ट्रॅक्टर द्या अशी मागणी घेऊन धडक दिली. या संतापजनक प्रकारावर पुन्हा एकदा सबसिडीच्या नावाखाली ट्रॅक्टर वाटपात काय आहे हा संशयास्पद प्रश्न आता शेतकऱ्यांच्या तोंडावर असून याची सविस्तर चौकशी करण्याची मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे. आदिवासी शेतकऱ्यांना नव्वद टक्के सबसिडीवर आणि ओबीसींना तीन लाख पन्नास हजार रुपये भरून ट्रॅक्टराचा लाभ द्या अशी आदिवासी सर्वांगीण विकास फंड अंतर्गत योजना असल्याचे या कंपनीने मुख्य कार्यकारी अधिकारी एम ए नैताम यांचे म्हणणे आहे. साकोली, तुमसर, मोहाडी, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यातील एकूण आदिवासी आणि ओबीसी सहाशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी एक लाख तीस हजार आणि वाहन नोंदणीचे बावीस हजार सातशे आणि पंचवीस ओबीसी शेतकऱ्यांनी चार लाख असे पैसे शेतकऱ्यांनी या कंपनीत सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये भरले. यात बहुतांश शेतकऱ्यांनी एक लाख एकाहत्तर हजार भरले आणि त्यांना पावती मात्र एक लाख तीस हजारांची का दिली असाही आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. यावर काही शेतकऱ्यांनी आमचे पैसे परत द्या करिता येथे अर्जही सादर केला, पण दीड दोन महिने लोटूनही यांचे पैसे परत नाही आणि ट्रॅक्टरसुद्धा दिला नाही. शुक्रवारी चिचोली स्थित कंपनीचे कार्यालयावर सुमारे दोनशेच्या वर शेतकऱ्यांनी धडक दिली. दिवसभर चाललेल्या या गदारोळात ज्यांना पैसे परत हवे अशांनी आपले नाव आणि दिलेली रक्कम कंपनीला सादर केली. Jai Birsa tribal farmer producer company लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम ए नैताम यांनी सांगितले की नुकतेच आचारसंहिता असल्याने विलंब झाला, पण लवकरच ट्रॅक्टर वितरण केले जाईल. पण हेच उत्तर नेहमीचे आणि सहा महिन्यांपासून देत असल्याने सर्व शेतकऱ्यांनी या कंपनीला लेखी स्वरूपात दोन महिन्यात एकतर पैसे परत द्या अन्यथा ट्रॅक्टर द्या असा अल्टिमेटम देत लिहून घेतलेले आहे. यावेळी या शेतकऱ्यांसह या क्षेत्रातीलच आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, भारतीय जनता पक्षाचे किसान आघाडी जिल्हाध्यक्ष डॉक्टर हरेंद्र रहांगडले आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार उपस्थित होते. या दोनशे जवळपास शेतकऱ्यांमध्ये साकोली, तुमसर, भंडारा, मोहाडी, सडकर्जुनी, तांडा, चिखली, मोटगाव, देवलापार, रोंघा, बरघाट, शिरपूर, देवलगाव, लंजेरा, हिरापूर, नवेगावसह नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथील असंख्य शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर देत नसतील तर आमचे पैसे दोन महिन्यात परत करा या मागणीसाठी दिवसभर चिचोली येथील कार्यालयात ठाण मांडून बसलेले होते.
आदिवासींच्या विकासासाठी आणि शेतकरी यांना शेतीविषयक वाहन देण्याची ही योजना आहे. मागे आचारसंहिता लागू असल्याने विलंब झाला. ज्यांना पैसे परत पाहिजे त्यांनी कागदावर आपली नावे लिहून द्या, त्यांना चेक देण्यात येईल आणि ज्यांना ट्रॅक्टर पाहिजे त्यांनी दोन महिने थांबा. पोलिसात एफ आय आर दाखल करून बाकीच्या आदिवासींचे नुकसान करू नये आणि आदिवासी बांधवांनी संयम बाळगावा, अशी प्रतिक्रिया एम ए नैताम, मुख्य कार्यकारी अधिकारी, Jai Birsa tribal farmer producer company limited, Lendejhari कार्यालय चिचोली यांनी दिली आहे.